मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णाजी साक्षीला म्हणतात, आजचे जे काही एंगेजमेंटमध्ये विधी होणार आहेत ते खूप महत्त्वाचे असतात आणि एकमेकांना दिलेली वचनं आयुष्यभर पाळावी लागतात. त्यावेळी मनातल्या मनात आता अस्मिता विचार करते की पूर्णाजी चक्क बाळा म्हटली साक्षीला, आज या सर्वांमध्ये अचानक बदल कसा झाला हाच प्रश्न आता अस्मिताला पडतो. त्यामुळे ती पटकन आता पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी तू अगं अशी हिला असं म्हटल्याबरोबर कल्पनाला लगेच क्लिक होतं की ही काहीतरी बोलणार, म्हणूनच कल्पना आता हसतच म्हणते, अस्मिता. तेव्हा आता अस्मिता कल्पनाकडे पाहते आणि विचारते काय. त्यावेळी विषय टाळत आता कल्पना म्हणते, अगं हिचा ड्रेस बघ ना किती छान आहे ना, तुला आपण साक्षीसारखाच सेम ड्रेस घेऊयात. त्यावेळी अस्मिता साक्षीजवळ जाऊन बसते, त्या ड्रेसची डिझाईन पाहू लागते, म्हणते की मम्मा खरंच आपण घेऊयात असा मला सेम ड्रेस. तेव्हा साक्षी आता अस्मिताकडे पाहत मनातल्या मनात विचार करते, बोरिंग लोकांना मी कसं झेलू कळतच नाही. खरं तर अस्मिता काही बोलू नये यासाठी सर्वांचे प्रयत्न सुरू असतात. कल्पनाने बरोबर साक्षीला काही संशय येऊ न देता अस्मिताला तिच्यामध्ये गुंतवून ठेवलेलं असतं. इकडे साक्षीच्या कपाटात असणाऱ्या सर्व फाईल्स ही सायली शोधते, त्यामध्ये काही पुरावा मिळतोय की नाही हे पाहत असते, परंतु अजूनही तिच्या हाती साक्षी विरोधात एकही पुरावा मिळालेला नसतो, त्यामुळे ती जरा अस्वस्थ होते. दुसरीकडे कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, तू इकडे मैत्रीला जागण्यासाठी इथे आला आहेस ना? त्यावेळी अर्जुन हो असं म्हणतो. मग कल्पना पुन्हा म्हणते, तू अजिबात चैतन्याला एकटा सोडू नकोस, सतत त्याच्यासोबतच राहा आणि हो आज या दोघांना आपण कुठलंही काम करू द्यायचं नाहीये. त्यावेळी अर्जुन म्हणतो, ऑफकोर्स मम्मा, असं म्हणून तो चैतन्याजवळ जातो आणि म्हणतो की मी माझ्या मित्राला आज काहीही करू देणार नाहीये. त्यावेळी चैतन्य देखील खुश होतो. तेव्हा साक्षी म्हणते, नाही मॅनेजमेंटचं मी सर्व पाहते, तुम्ही बसा, मी काहीतरी खाण्याचं पाहते, असं म्हणून ती जाणार असते. तेव्हा कल्पना म्हणते, नाही गं बस जरा बस. आईला जाणे साक्षीला तेथेच बसावं लागतं. मग आता कल्पना पुन्हा अस्मिताला म्हणते, बघ ना साक्षीचा नेकलेस किती छान आहे. तर अस्मिता लगेच त्या नेकलेसबद्दल साक्षीला विचारू लागते. इकडे सायली आता कपाट उघडून त्यामधून एक मोठी बॅग काढते आणि ती उघडून पाहते, त्यामध्ये काही मिळतंय की नाही याचा ती तपास करत असते. दुसरीकडे आता सर्वजण साक्षीला चैतन्याला तेथेच बोलण्यामध्ये अगदी गुंतवून ठेवतात. मग आता अर्जुन चैतन्याच्या खांद्यावर हात ठेवत मनातल्या मनात विचार करत असतो की साक्षी, आज चैतन्याचा आणि तुझ्या रिलेशनचा शेवटचा दिवस आहे, मी माझ्या चैतन्याला तुझ्या जाळ्यामधून बाहेर काढणारच. सायली ही बॅग उघडते, त्यामध्ये खूप कपडे असतात. सायली आता त्या कपड्यांमध्ये काही ग्रीटिंग्स वगैरे सापडतायत का याचा शोध घेते. दुसरीकडे सर्वजण सुभेदार फॅमिली एकमेकांना आता इशारा करत असतात. सगळेजण वर पाहत असतात कारण सायली अजूनही आलेली नसते. सर्वांना वेगळीच काळजी लागलेली असते. त्यानंतर आता पूर्णाजी प्रतापला इशारा करतात आणि म्हणतात, थांब मी पाहते, असं म्हणून आता त्या गुरुजींकडे जातात आणि म्हणतात, इकडे कुठे पूजा मांडली गुरुजी, कोपऱ्यात ती बरी दिसते का पूजा? तेव्हा असं म्हणून पूजा इकडे पुढेच मांडा असं आता सारखी सारखी पूर्णाजी म्हणत असतात. तेव्हा कल्पना देखील होला हो असं म्हणत असते. मग नंतर आता साक्षीला कल्पना बोलवते आणि म्हणते, अगं साक्षी, इकडे कोपऱ्यात कुठे पूजा मांडली? साक्षी म्हणते, अहो इकडे जागा नाही आहे, राहू द्या, इकडे एंगेजमेंट सेरेमनी होणार आहे ना, मी पाहते ना सर्व मॅनेजमेंटचं काम, तुम्ही राहू द्यात. तरीही आता पूर्णाजी ऐकायला तयारच नसतात. मग आता पटकन अश्विन पुढे येतो. कल्पना म्हणते, अरे अश्विन, हिचे फोटोच काढ ना. तेव्हा अश्विन म्हणतो, हो साक्षी चल मी तुझे सोलोच फोटो काढतो, असं म्हणून तो आता तिला जबरदस्तीने सोलो फोटो काढण्यासाठी घेऊन जातो. मग आता पूर्णाजी ह्या गुरुजींना तेथे पूजा मांडायला सांगतातच. काही वेळानंतर चैतन्य हा रिटर्न गिफ्ट्स असतात त्यावर नावं लिहिण्याचं काम करत असतो. त्याचवेळी अर्जुन तेथे जातो आणि म्हणतो, चैतन्य तुला काय सांगितलंय, अजिबात काम करायचं नाही म्हणून. तेव्हा तो म्हणतो, अरे रिटर्न गिफ्ट्सवर नाव लिहायचंय. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मी आहे ना, मी कशाला आहे, असं म्हणून तो अश्विनला आवाज देतो आणि म्हणतो की साक्षीबरोबर ह्यालाही फोटो काढायला घेऊन जा. आता अश्विन ठीक आहे असं म्हणतो. तर साक्षी आणि चैतन्य या दोघांचे फोटो जाता अश्विन काढत असतो. तर इकडे अर्जुन आता सायलीला कॉल करणारच असतो, पण आता साक्षी इकडे मनातल्या मनात विचार करू लागते की अख्खी सुभेदार फॅमिली नुसती चैतन्याच्या लग्नात आल्यासारखी नाचतायत, पण ही सायली कुठे दिसत नाही, असं म्हणून ती चैतन्याला आता विचारतेच, काय रे सायली कुठे आहे? तेव्हा सायली असेल इथेच कुठेतरी असं आता चैतन्य म्हणतो. तेव्हा सायलीचं नाव घेतल्यावर अख्खी सुभेदार फॅमिली घाबरतेच. मग आता सगळेजण आपापल्या परीने एक्सप्लेनेशन देऊ लागतात. मग आता कल्पना म्हणते की सायली तुमच्यासाठी गिफ्ट आणायला गेली आहे, कारण अर्जुनने इशारा करून तिला तसं गिफ्ट दाखवलेलं असतं. मग आता कल्पना असं बोलल्यानंतर ती एकटीच गिफ्ट आणायला कशी गेली, अर्जुन नाही गेला तिच्याबरोबर गिफ्ट आणायला, असं साक्षी विचारते. अर्जुनला आता खूप राग येतो. तसं चेहऱ्यावर काही न दाखवता तो म्हणतो की माझ्या मित्राची आज एंगेजमेंट आहे, मग मी का जाऊ बाहेर, मी तर त्याला आज सोडून कुठेही जाणार नाही, असं म्हणून अर्जुन विषय टाळतो. त्यावेळी आता आमचं आयत्या वेळी इथेही ठरलं ना यायचं, मग म्हटलं की गिफ्ट पाहिजे काहीतरी, असं कल्पना म्हणते. तीही विषय टाळत असते, पण आता साक्षीला वेगळा संशय येतो. तर प्रताप आणि पूर्णाजी आपापल्या परीने तरी कारणं सांगत असतात की साक्षीच्या मनातील डाऊट हा जातच नाही.
त्यावेळी पूर्णाजी तिचं लक्ष विचलित करण्यासाठी म्हणून म्हणतात की काय रे, या नवरा बायकोबरोबर माझा फोटोच काढला नाही, मी एवढी छान साडी नेसून आली आहे असं म्हणून त्या लगेच साक्षी चैतन्यजवळ जातात आणि फोटो काढायला सांगतात. त्यानंतर साक्षी म्हणते, आजी मला फक्त 2 मिनिट द्या, मी टचअप करून आले, जास्त घाम येतोय ना त्यामुळे मेकअप जरा पुसला गेलाय. त्यावेळी आता सर्वजण खूप घाबरतात. ती म्हणते मी माझ्या रूममध्ये जाऊन येते. तेव्हा अर्जुनला आता काय करावं सुचत नाही. तो पटकन मेसेज करतो की साक्षी तिच्या रूममध्ये येतीये. इकडे सायली तो मेसेज वाचते आणि पटापट सगळं काही आवरून ठेवते. दुसरीकडे साक्षी वर जाण्याचा हट्टच करते. सर्वजण तिला म्हणत असतात की नको जाऊ, पण साक्षी ऐकायला तयारच होत नाही. मग काही वेळानंतर साक्षी ही जिन्याने वर चाललेलीच असते. सर्वांच्या अंगाचं पाणी पाणी झालेलं असतं. कल्पना लगेच धावत तिच्याजवळ जाते आणि म्हणते, साक्षी अगं थांब ना, तू कशाला जातेस तिकडे? अगं तुला माहिती आहे का इथे आमच्या अस्मिताजवळ मेकअपचं सामान नेहमी असतं, त्यामुळे तू इथेही टचअप करू शकते, इथे कुठेतरी बाजूला जा की दुसऱ्या रूममध्ये जा. मग आता तरीही साक्षी ऐकतच नाही. आता काय करावं हे कुणाला काही सुचत नाही. सर्वजण खूप घाबरलेले असतात. साक्षी आता कुणाचंही न ऐकता रूममध्ये येतेच. तेव्हा कल्पना देखील तिच्याबरोबर असते. ती पटकन दार उघडते आणि इकडे तिकडे पाहते तर आता तेथे कुणीही नसतं, कारण सायली आता तेथेच कुठेतरी लपून बसलेली असते. आता कल्पना इकडे तिकडे पाहते, तिच्या जीवात जीव येतो. आता त्या दोघीही एकमेकींकडे पाहून हसतात. तेव्हा साक्षी पूर्णपणे घामाघूम झालेली असते. कल्पना म्हणते या 2 मिनिटात आवरून पटकन. तेव्हा साक्षी म्हणते हो मी आलेच, मोबाईल चार्जिंगला लावते आणि 2 मिनिटात आलेच मी आता. नंतर आता कल्पना ही बाहेर जाते. साक्षी आतमध्ये येते, दार बंद करते. तिला आता जरा वेगळीच भीती वाटू लागते. ती म्हणते म्हणजे सायली इथे आलेली नाही आहे, ती खरंच माझ्या रूममध्ये नाही आहे, ती तिकडे गिफ्ट आणण्यासाठी गेलेली आहे. आता असं म्हटल्याबरोबर ती सगळीकडे चेक करते की साक्षी कुठे लपली आहे की काय, माझी कपडे अस्ताव्यस्त झाली आहे की काय. ती कपाट उघडून पाहते तर सगळं काही अगदी तिचं टापटीप आणि व्यवस्थित ठेवलेलं असतं, त्यामुळे तिच्या संशयाला जागाच राहिलेली नसते. सायली मात्र पडद्याआडून तिच्याकडे पाहत असते. साक्षी ही मोबाईल चार्जिंगला लावते आणि टचअप करत असते, परंतु तिच्या मनात एक वेगळीच भीती असते. त्यानंतर सायली आता अर्जुनला मेसेज करते की साक्षीला पटकन खाली बोलवा, नाही तर मी पकडली जाईन. असा मेसेज वाचल्यानंतर तो लगेच पूर्णाजीला खुणावतो. पूर्णाजी म्हणतात अगं साक्षी पटकन ये की मी येऊ तुझा मेकअप करायला वरती. आता सर्वजण साक्षीवर हसतात. एवढे वाईट दिवस माझ्यावर आले नाही की तुमच्याकडून मेकअप करून घ्यावा असं म्हणून साक्षी आता आले आले पूर्णाजी असं म्हणते आणि लगेच तेथून जाते. ती तेथून गेल्यानंतर इकडे सायली ही लगेच पडद्याच्या आडून बाहेर येते. फोटोज कुठे शोधावेत असं म्हणून ती आता त्या गादीखाली फोटो शोधत असते आणि मग नंतर म्हणते की साक्षीचा फोन तर इथे आहे असं म्हणून ती फोन हातात घेते. त्या फोनवर आता पॅटर्न असतो, त्यामुळे सायली म्हणते यामध्ये वेळ दौडून अजिबात चालणार नाही आहे असं म्हणून ती आता इकडे तिकडे फाईलमध्ये ते फोटो शोधू काही पुरावा मिळतो का हे शोधू लागते. त्यानंतर ती एक ड्रॉवर उघडते आणि त्या फाईलमध्ये त्या बुक्समध्ये शोधू लागते. इकडे अर्जुनच्या जीवात जीव आलेला असतो, कारण फायनली साक्षी आता तेथे खाली आलेली असते. तो सारखा वर पाहत असतो की कधी एकदा सायली येते. मग त्यानंतर गुरुजी म्हणतात चला आपण पुढचे विधी सुरू करूयात. त्यावेळी साक्षी आता ठीक आहे असं म्हणते चैतन्य आणि ती पुढे जाते खरी, पण आता तिच्या मनात सारखा सायलीचा संशय येत असतो. कल्पनाला विचारतेच, अहो मावशी साधं गिफ्ट तर आणायचंय, सायली अजून कशी नाही आली? त्यावेळी आता सर्वांना प्रश्न पडतो काय सांगावं. मग आता प्रताप म्हणतो अगं ती मोठ्या मार्केटमध्ये गेली असेल म्हणून तिला जरा वेळ लागला. तेव्हा कल्पना म्हणते अरे सायलीला फोन करून तरी बघ ना अर्जुन, ती कुठपर्यंत आली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो हो मी तेच करतोय मम्मा असं म्हणून तो सायलीला कॉल करण्याचं नाटक करतो. मग आता ते करता करता तो पूर्णाजींना इशारा करतो. पूर्णाजी आता लगेच म्हणतात की सायली असल्याने किंवा नसल्याने तुमची एंगेजमेंट राहणार आहे का? आपले विधी वेळच्या वेळी सुरू करायला हवेतच. म्हणून त्या आता चैतन्य साक्षीला पाटावर बसायला सांगतात आणि गुरुजींना म्हणतात विधी सुरू करा. तेव्हा गुरुजी लगेच विधी सुरू करतात. इकडे अर्जुन हा सायलीला मेसेज करतो की आम्ही चैतन्य साक्षीला सांगितले की तुम्ही बाहेर गिफ्ट आणण्यासाठी गेला आहात, त्यामुळे लवकर या. इकडे सायली तो मेसेज वाचते आणि पटापट त्या बुकमध्ये काही मिळते की काय हे शोधू लागते. साक्षीची प्रत्येक गोष्ट चेक करून पाहत असते. असणाऱ्या सर्व पुस्तकांची पानं देखील ती चालते. थोडं जरी लक्ष विचलित झालं तरीही एखादा पुरावा मिस होऊ शकतो या विचाराने सायली खूप प्रयत्न करत असते. मग त्यानंतर ती पूर्णपणे थकते, कारण तिच्या हाती काहीही लागलेलं नसतं. प्रत्येक फाईलसुद्धा तिने शोधलेली असते. काही वेळानंतर एक निळ्या रंगाची फाईल ती हातात घेते आणि इकडे तिकडे पाहते. ज्या हातून काही शोधायचं राहतंय का काय. इकडे तिकडे रूममध्ये ती पाहत असताना तिच्या हातातून अचानक ती फाईल खाली पडते आणि त्यामध्ये साक्षी कुणालचे सर्व फोटोज असतात. तेव्हा ते फोटोज पाहून आता सायलीला खूप मोठा धक्का बसतो. आता सायलीला खूपच आनंद होतो. ती लगेच ते फोटोज, ग्रीटिंग्स सर्व काही घेते आणि कुणालची पत्र वाचू लागते. तेव्हा कुणालने त्यामध्ये साक्षीला खूप मिस केल्याचं लिहिलेलं असतं. त्याचबरोबर त्यांच्या प्रेमाला 5 वर्ष झाल्याचं कुणालने त्यामध्ये लिहिलेलं असतं. पत्रामधून कुणाल साक्षीला किती मिस करतोय आणि त्याला तिच्याबद्दल काय काय वाटतंय हे सगळं काही त्याने लिहिलेलं असतं. अगं, सगळ्या गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे होतात. तू जेव्हा म्हणणार तेव्हाच आपण भेटणार, तू जेव्हा म्हणणार तेव्हाच आपण मेसेज करणार, बोलणार. ही मन आहे त्याचाही तू विचार कर, असं आता त्यामध्ये लिहिलेलं असतं. तेव्हा ते वाचून सायलीच्या डोळ्यात पाणी येतं. ती आता म्हणते, या पत्रावरून असं दिसतंय की कुणाल भाऊजींनी खरंच या साक्षीच्या प्रेमामध्ये खूप काही गमावलंय आणि या साक्षीने त्यांचा खूप वापर करून घेतलाय, कधीही त्यांना महत्त्व दिलं नाही. साक्षी नीच आहे असं सायली मनातल्या मनात म्हणते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये साक्षीचा खरा चेहरा अर्जुन आणि सायली हे दोघेही मिळून पुराव्यासकट चैतन्यसमोर आणतात. तेव्हा चैतन्यला आता खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो, मी आत्ताच्या आत्ता ही एंगेजमेंट मोडतोय. पण आता अर्जुन त्याला थांबवतो आणि म्हणतो, नाही, या नाटकाची सुरुवात तिने केली होती ना, आता शेवट आपण करायचा, असं म्हणून तिघेही एकमेकांच्या हातावर हात ठेवत ठरलं तर मग असं म्हणतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.